ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प चौथे, भाग पहिला, कालखंड एकोणीसशे त्रेसष्ट. गुंतुनी संसारी मानिसी मी माझे, बाळगिरी ओझे भ्रांतीचेची. स्वामी म्हणे मोह झुगारुनी दूर, सदा राहे स्थिर आत्मरूपी. एकोणीसशे बासष्टचा उत्तरार्ध मामांच्या जीवनात महत्त्वाचा होता. दिनांक चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला मामा नोकरीतून सेवानिवृत्त होणार होते. सेवानिवृत्तीनंतरचा काल कसा दवडावा हा प्रश्न मामांना कधीच सतावत नव्हता. सद्ग्रंथांचं वाचन, मनन आणि सद्गुरूंनी दर्शविलेल्या सोहम मार्गाचं सदोदित अनुसंधान ह्यामुळं सेवानिवृत्तीपूर्व रजेचा कालही चांगला जाऊ लागला होता. डिसेंबरमध्ये स्वामींच्या जन्मोत्सवास पावसला जाऊन तिथंच दोन महिने राहण्याचा त्यांचा मानस होता. पण मामांना जन्मोत्सवास जाता आलं नाही. अलिप्त राहून संसारकर्म पार पाडण्याचं मामांनी जरी ठरवलं तरी संसार मामांना थोडाच अलिप्त राहू देणार. मोठा मुलगा नोकरीस लागलेला होता. त्याच्यानंतरच्या मुलीचा विवाह व्हावयाचा होता. वरसंशोधनासाठी मामा प्रयत्न करीत होते. पण कौटुंबिक जीवनात मनस्ताप आणि वादळ निर्माण करणारी घटना घडली. मुलीनं एका सारस्वत मुलाशी प्रेमविवाह करण्याचा मानस घरी सांगितला. मामांना ही बातमी थोडी धक्का देणारी होती. सौभाग्यवती आणि मोठे चिरंजीव ह्या बाबतीत फारच ताठर भूमिका घेऊन होते. विवाह रीतसर होणं अशक्य दिसतंय हे पाहून मुलीनं घरच्या मंडळींना न कळत एक दिवशी रजिस्टर पद्धतीनं विवाह केला.
मुलगा चांगला मिळवता होता, इतर दृष्टीनंही स्थळ चांगलं होतं. मामा थोडाफार विवेक करून ह्या धक्क्यास तोंड देऊ शकत होते. एका बाजूस मामांची क्षमाशील वृत्ती आणि मुलीवरचं प्रेम, तर दुसऱ्या बाजूस सौभाग्यवती आणि मुलाची ह्या घटनेबाबत संतापी भूमिका, ह्यामुळं कौटुंबिक स्वास्थ्य बिघडलं. अशा परिस्थितीत पावसला डिसेंबरमध्ये जाणं शक्य नव्हतं. श्री स्वामींना मामांनी पत्रानं झालेली घटना निवेदन केली. श्री सद्गुरूंनी मामांना दिनांक वीस डिसेंबर एकोणीसशे बासष्टला एक लहानसं पत्र पाठवलं. त्यात श्री लिहितात, माझं सांगणं एकच की अंतरी संतत करी सोहम ध्यान, न जाई गुंतून संसारात. धन सुतदारा असू दे पसारा, नको देऊ थारा आसक्ती ते. हो हानी लाभ पाओ सुख दुःख, न सोडी विवेक साक्षीत्वाचा. स्वामी म्हणे राहे देही उदासीन, पाहे रात्रंदिन आत्मरूप. जन्मोत्सवास जाता आलं नाही तरी श्री बाबा महाराजांच्या पुण्यतिथीस श्री ज्ञानेश्वरी सप्ताहास पावसला जाण्याचं मामांनी ठरवलं. मामांबरोबर त्यांच्या सौभाग्यवती आणि काही दिवस मोठा मुलगा चिरंजीव दत्तात्रेयही पावसला आले. दिनांक दहा ते पंचवीस जानेवारी ह्या काळात मामांना श्रींचा सहवास लाभला. मामांच्या कौटुंबिक परिस्थितीनुसार स्वामींनी जो काय उपदेश केला तो प्रथम पाहूया. मामा आणि त्यांच्या सौभाग्यवतींनी दर्शन घेतल्यावर एकदा श्री म्हणाले, सर्व चिंता कुठपर्यंत? करता ईश्वर आहे ही श्रद्धा दृढ होत नाही तोपर्यंत. देहाहंकार असेपर्यंत मिठाला पाण्याचं भय, पण ते पाण्यात मिसळल्यावर पाणीच होतं ना, मग भय कुठचं? तद्वत ज्यानं सर्व विश्व मायेनं केलं, पाळलं आणि त्या विश्वाचा लयही जो करतो तोच जर आपणच झालो तर संसारातील भय, चिंता, काळजा कुणाला? मनोमन सर्व त्यालाच अर्पण झालं की सर्वच गोष्टी साध्य होतात. कृपेनं दिव्यचक्षू उघडतात आणि भगवंताचं विश्वव्यापी दर्शन अनुभवता येतं. सतत अखंड परमानंदाचं आणि अमृताचंच भोजन भोगता येतं.
मामांचे ज्येष्ठ चिरंजीव दत्तात्रय मुंबईहून आल्यानंतर दर्शन प्रसंगी इतर गोष्टी झाल्यावर बहिणीच्या विवाहाचा उल्लेख झाला. तेव्हा श्री त्यास म्हणाले, तुम्ही तुमच्या तऱ्हेनं वडील भाऊ ह्या नात्यानं योग्य तो प्रयत्न केलात, सल्ला दिलात. त्यातूनही जेव्हा एखादी घटना होते तेव्हा त्याबद्दल उदासीन असावं. स्वधर्माचरण कुलाचार योग्य तऱ्हेनं पाळावे हे उत्तमच. असं करीत असता कोणतेही आघात संकट आली तरी न डगमगता योग्य तेच आचरण ठेवावं. कोणाचंही वाईट न चिंतता, कोणाबद्दलही आकस राग न ठेवता वागावं. जो तो आपल्या कर्मानं बांधलेला आहे, ज्याचा तो जबाबदार. तेव्हा योग्य त्या प्रयत्नानंतर सदिच्छेनंतरही एखाद्या घटनेकडं तटस्थपणे क्षमाशील वृत्तीनं पाहता यावयास पाहिजे. अलिप्तपणे जगाचा खेळ पाहावा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.